राज आणि uddhav thackeray यांनी निवडणुकीतही एकत्र यावं, मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा हा जोरदार आग्रह बघायला मिळतोय. युतीबाबत राज ठाकरे मनसैनिकांशी चर्चा करणार असल्याची माहिती आहे आणि युती झाल्यास 227 पैकी कमीत कमी 100 जागा मिळाव्यात असा दावा मनसे करणार अशी ही माहिती समोर येते. महापालिका निवडणुकीमध्ये मनसेला जागा सोडण्याची सुद्धा तयारी दर्शवलेली आहे ठाकरेंच्या शिवसेनेकडून. मुंबईसह ठाणे, मीरा भाईंदर, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, नाशिक आणि पुण्यातील दोनही पक्षातील नेते आणि कार्यकर्ते युतीसाठी आग्रही असल्याची माहिती आहे. दरम्यान महापालिका निवडणुकीमध्ये मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेची युती होणार का याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत पुढारीच्या मल्टीमीडिया संपादक मृणालिनी नानिवडेकर आहेत. मॅडम, आपण बघू शकतो आता खरं तर राज आणि uddhav thackeray यांनी निवडणुकीतही एकत्र यावं असा आग्रह करतायत दोनही पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, तर त्यांच्या आग्रहास्तव खरं तर दोनही ठाकरे बंधू एकत्र येऊ शकतात का, माझा पहिला प्रश्न. आणि तसं झाल्यास आगामी निवडणुकीमध्ये त्याचे काय परिणाम दिसू शकतात?
सर्वात प्रथम तर uddhav thackeray यांच्या कार्यकर्त्यांना राज ठाकरे त्यांच्या समवेत एका मंचावर आल्यामुळे पुनरुज्जीवनाची एक संधी चालत आल्यासारखं वाटतंय. uddhav thackeray यांचा जो पक्ष आहे तो सध्या संकटात आहे आणि अस्तित्वाची लढाई त्यांना मुंबई महापालिकेत लढायची आहे. एकनाथ शिंदे यांच्या बरोबर गेलेले नगरसेवक किती मतं मिळवू शकतील हे सांगता येत नसलं तरी भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्यामुळे उबाठाला त्रास होणार हे निश्चित दिसतंय. अशा वेळेला मनोमिलन हे केवळ मराठीच्या आग्रहापुरतं मर्यादित न राहता ते खरोखरच मतात प्रत्यक्षात यावं असा या पक्षाच्या काही धुरीणांचा आग्रह आहे. त्यासाठी त्यांनी uddhav thackeray यांना विश्वासात घेऊन काही माहिती पण दिलेली आहे. मग त्या परिस्थितीत मनसेला त्यांनी 17 साली जिंकलेले 27 वॉर्ड, त्यापेक्षाही जास्त त्यांची शक्ती असेल ते भाग द्यायला आपण तयारी दाखवली पाहिजे असं उबाठाचं म्हणणं आहे. पण यातली सर्वाधिक उत्सुकतेची गोष्ट जी राहणार आहे ती अशी आहे की राज ठाकरे यांना खरोखरच युतीत जायचं आहे का? युतीत गेल्यानंतर ते भावाला आधार देतील हे निश्चित आहे, पण शिवसेना उबाठाला जर फारसं लोकमत मिळालं नाही तर भविष्यात ती सगळी शक्ती मनसेकडे येऊ शकते अशी ही एक भूमिका राहू शकेल. राज ठाकरे यांनी बरंच सहन केलेलं आहे असं त्यांचे कार्यकर्ते म्हणतायत आणि ते त्या मेळाव्यातही युतीबद्दल काहीही बोललेले नाही आहे.
असं कळतंय आपल्याला की राज ठाकरे युतीबाबत नेमकी काय भूमिका घ्यायची किंवा पुढे कशी वाटचाल करायची याबद्दल येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये कार्यकर्त्यांची चर्चा करणार आहेत. आणि मनसेच्या कोणत्याही प्रवक्त्यांनी, कोणत्याही कार्यकर्त्यांनी प्रसिद्धी माध्यमांकडे विधानं देताना आधी त्यांच्याशी बोलायला हवं, राज ठाकरे यांच्याशी चर्चा करायला हवी, असंही त्यांनी निरोप दिल्याचं ऐकिवात आहे. त्यामुळे आता मनसे काय करते याबद्दल प्रचंड उत्सुकता आहे. मनसे युतीला तयार झाली तर मग जागा किती हा प्रश्न पुढे येईल.
नक्कीच नक्कीच मॅडम, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.